CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वानाडोंगरी नगर परिषदकडून दिशाभूल करणारी माहिती. लडी लेआउटमध्ये खाता नंबर तीनशे पन्नास आराजी शून्य पॉईंट चौरे चौपन्न हे आरमध्ये एकशे पन्नास मालमत्ताधारक माहिती अधिकारात बाब उघड. हिंगणा वानाडोंगरी नगर परिषद कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या प्रभाग क्रमांक आठ लडी लेआउट येथे मौजा वानाडोंगरी खसरा नंबर तीनशे पन्नास आराजी शून्य पॉईंट चौपन्न हे आर लेआउटमधील कर लावण्यात आलेल्या प्लॉटधारकांची नावे, कर लावताना त्यांनी सादर केलेले नोंदणीकृत दस्तऐवज, त्यांचा मालमत्ता क्रमांक व आर एल बांधकाम प्रमाणपत्रे दिली असल्यास त्या प्रमाणपत्राची छायांकित प्रत व त्यासोबत जोडलेल्या सर्व कागदपत्रांच्या छायांकित प्रती प्राप्त करून घेऊन नगरपरिषद कार्यालय व शाकाहार गृह निर्माण सहकारी सोसायटीने केलेला भ्रष्टाचार उघड करण्याकरिता माहिती अधिकार कार्यकर्ते गजानन ढाकुलकर यांनी नगरपरिषद कार्यालयातील जनमाहिती अधिकारी तथा प्रशासकीय अधिकारी श्रीमती प्राची लांजेवार तसेच जनमाहिती अधिकारी तथा रचना सहाय्यक कुमारी दिलीप राजगे यांच्याकडे दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ईमेलद्वारे व दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी कार्यालयात व्यक्तिशः जोडपत्र अ अर्जाची प्रत सादर करून माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच नियमानुसार माहितीची मागणी केली. त्यावर जनमाहिती अधिकारी यांनी माहिती अधिकार कायद्यानुसार दहा दिवसाच्या आत माहिती शुल्काचे पत्र किंवा तीस दिवसांच्या आत विषयानुसार अर्जदारास माहिती मिळणे अपेक्षित होती, परंतु अर्जाला तीस दिवसाचा कालावधी पूर्ण होऊन सुद्धा माहिती उपलब्ध करून देण्यात आली नाही. त्यामुळे प्रथम अपीलीय अधिकारी तथा मुख्याधिकारी श्री राहुलजी परिहार यांच्याकडे दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जोडपत्र ब द्वारे प्रथम अपील ढाकुलकार यांनी सादर केली. त्याचबरोबर याप्रसंगी ढाकुलकार यांनी विषयानुसार माहितीची मागणी केली की आज जोडपत्र सादर करून साठ दिवसाचा कालावधी झाला आहे, त्यामुळे माहिती अधिकार कायद्याचा कोणताही नियमाचे कारण न देता मला पूर्णपणे माहिती विनामूल्य उपलब्ध करून द्यावी. यावर ढाकुलकर यांनी समाधान व्यक्त केले की या माहितीच्या आधारे शाकाहार गृहनिर्माण सहकारी सोसायटी व त्याचे पदाधिकारी सतीश भाऊराव शाकाहार, राजू सेवकराम शाकाहार, अविनाश सेवकराम शाकाहार यांनी केलेल्या भ्रष्टाचारामुळे त्यांच्या अडचणीत वाढ होऊन पुन्हा त्यांच्यावर पोलीस कारवाई सुरू होतील अशी आशा व्यक्त केली. मुख्याधिकारी राहुल परिहार यांच्या आदेशानुसार कार्यालयातील जनमाहिती अधिकारी यांनी दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस पत्र क्रमांक न प वा माहिती अधिकार अकराशे अडुसष्ट दोन हजार पंचवीसच्या पत्रानुसार काही माहिती उपलब्ध करून दिली. त्यामध्ये त्यांनी एकशे पन्नास मालमत्ताधारक यांची नावे व मालमत्ता क्रमांक दिले. यावरून असे दिसून येते की शून्य पॉईंट चौपन्न हे आर जमिनीमध्ये एवढे सारे मालमत्ताधारक कसे असू शकतात? असेल तर हा केवळ घोळ शाकाहार गृहनिर्माण सहकारी सोसायटीने केवळ भ्रष्टाचार करण्याच्या हेतूने केला आहे व त्यामध्ये नगरपरिषदमधील जनमाहिती अधिकारी यांचा सुद्धा सहभाग असू शकतो. त्यामुळे त्यांनी अजूनपर्यंत पूर्ण माहिती दिलेली नाही आहे असे प्राप्त माहितीच्या आधारे दिसून येत आहे, अशी शंका गजानन ढाकुलकर यांनी व्यक्त केली आहे.
CT India News साठी हिंगणा प्रतिनिधी सागर पडोळे.